ओके. मानेपासून हा शोल्डर आणि हात दुखतो ना?
हो, फक्त हात वगैरे तेवढंच.
हाच भाग दुखतो.
हो.
ठीक आहे, उठून बसा एक मिनिट. इकडे तोंड करा. हां, आता तुमच्या मानेमध्ये C4-5 C5-6 मध्ये घ्या, म्हणजेच इथे या ठिकाणी वर हेडी खाली सरकते आणि ती सरकून भरपूर दिवस झाले, पण त्याच्यात जशी जशी गादी फाटून बाहेर येईल तशी ती नस असते, ती ब्रेन, छाती, पाठ, शोल्डर आणि हाताला कनेक्ट असते. पण ही जी नस ही दबली जाते, इथपर्यंत येते पण म्हणून मानेपासून तुमचा उजवा हात दुखल, जड पडेल, रग लागेल, कळ लागेल, मग हे याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायटिस. पण सगळ्यात महत्वाचं, किती पण मेडिसिन खाल्लं तर याला उपयोग नाही. आता याला नियम आहे, तुम्ही जोपर्यंत नियमात राहिले आजार बरा, नियम तोडला की दुखणं चालू. नियमात असल्यानंतर तुम्हाला मरेपर्यंत त्रास होणार नाही याची माझी गॅरंटी. पण नियम तोडला ते ट्रीटमेंट झाल्यानंतर 15 दिवसांनी परत त्रास होईल याची माझी गॅरंटी. समजलं? पण नियमात राहणं म्हणजे जे मी सांगतो ते आयुष्यभर लक्षात ठेवायचं. आता समजा सर्वायकल स्पॉन्डिलायसिस प्लस तीन नस शोल्डरला कनेक्ट असल्यामुळे फ्रोजन शोल्डर व्हायला लागला. त्याच्यानंतर टेनिस एल्बोला ही जी नस कनेक्ट असेल म्हणजे हा पण प्रॉब्लेम सुरू होणार होता. आता याला उशा दोन दोन घेणं, उजव्या कुशीवर झोपणं, जो हात दुखतो त्याच्यावर झोपणं, मानेला झटका देणं बंद, डोक्यावर खांद्यावर वजन घ्यायचं नाही थोडे दिवस, उठताना हात हात खाली टेकवायचा नाही, आंबट वातळ गॅस ॲसिडिटी होईल, पित्त होईल, या गोष्टी थोडे दिवस खायच्या, नंतर ते पण स्टेप बाय स्टेप चालत. समजलं? फालतू झोपत. हात खाली करा. इकडे मान करा, बस रिलॅक्स.
त्या दिवशी खूप दुखत होतं असं दाबलं तर.
हम्म.
फक्त तेवढीच साईड.
ओके. कुशा झोपा, माझ्याकडे दोन करा, करा. रिलॅक्स. पाय इकडे करा, डोकं तिकडे, इकडे इकडे. हो, हा ना, बस अशी आहे काम. काम घरातलंच आहे ना?
हो, घरातली.
ठीक, रिलॅक्स. आता हे जे सगळं मी रेकॉर्डिंग करून दिलं, ह्या आयुष्यभर लक्षात ठेवायचं. माझा युट्यूब चॅनल तो व्हिडिओ जाईल, तिकडून तुम्ही बघायचं ना. डोकं तिकडे, पाय इकडे. मॅडम, यांचा मान उजवा शोल्डर, उजवा हात उजवा.